नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
मराठी मनाचा मानबिंदू छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य बिरसा मुंडाजी, या देशात जन्माला आलेल्या सर्व थोर विभूतींना विनम्र अभिवादन करतो. आज ज्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम होतोय असे केंद्रीय राज्यमंत्री, आमचे मार्गदर्शक आदरणीय श्री भगवंत खुबाजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या भागाचे लाडके आमदार भीमरावजी केराम, माननीय जिल्हाधिकारी अभिजितजी राऊत, सहाय्यक जिल्हाधिकारी श्री कार्तिकेयन साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मंजुषाताई कापसे, तहसीलदार मृणालताई जाधव, भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुधाकरजी भोयर, रायसेनचे ओमप्रकाशजी, DHO Balaji Shinde, समोर उपस्थित असलेले शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील, तालुका प्रमुख श्री सुदर्शन, त्याचबरोबर दुसरे तालुका प्रमुख श्री बालाजी, श्री बराटे साहेब, श्री अमित राठोड, सुरेश काकडे, इथं उपस्थित असलेले सर्व बांधव, भगिनी आणि सर्व लाभार्थी. सर्वप्रथम या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी पंतप्रधान जनजाती आदिवासी न्याय अभियान या अभियानाअंतर्गत आपल्या किनवट येथे कार्यक्रम घेतला आणि एवढ्या दूर असलेल्या भागामध्ये सुद्धा या देशाचे केंद्रीय मंत्री भगवंतराव खुबा साहेबांनी हजेरी लावली. आताच भीमराव केराम साहेबांनी सांगितलं की अतिशय सुंदर अशी ते मराठी बोलत होते. ते आपल्या शेजारच्याच जिल्ह्याला, नांदेडला लागून बिदर जिल्हा आहे आणि बिदर जिल्ह्याचे ते मंत्री आहेत. त्या शेजारी असल्यामुळे त्यांना कन्नडही येते, तेलुगूही येते आणि मराठीतही संवाद साधता येतो. त्यामुळं अतिशय हृदयस्पर्शी असा संवाद त्यांनी साधलेला आहे आणि एकमेकाला समजेल अशा भाषेमध्ये त्यांनी संवाद साधलेला आहे. साहेब सकाळी 5 वाजता उठून विदर्भातून निघाले, नांदेडला आले. माझ्याकडे आल्यानंतर मलाही अतिशय आनंद वाटला. लोकसभेमध्ये मी त्यांना दुरूनच बघत होतो, दुरून रामराम होत होता. कधी कामानिमित्त जाण्याचा योग साहेबांकडे आला नाही, परंतु अतिशय साधेपणानं वागणं, सर्वसामान्यांमध्ये मिसळणं, तर ते त्यांच्या वागण्यातून मला ते मंत्री नाही तर तुमच्या आमच्यासारखे कार्यकर्ते वाटले. ते खरं म्हणजे अशा पद्धतीची माणसं माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये घेतलेली आहेत आणि म्हणून खऱ्या अर्थानं या देशामध्ये एक प्रकारचं परिवर्तन आलेलं आहे. देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली. या 75 वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आयोग आले, वेगवेगळ्या प्रकारचे कमिशन आले, अनेक योजना नेमण्यात आल्या, परंतु समोर बसलेले आमचे आदिवासी बांधव आहे त्याच परिस्थितीत राहिले. राहायला चांगलं घर, प्यायला शुद्ध पाणी, ज्या काही आमच्या मूलभूत गरजा आहेत त्या आजपर्यंत पूर्ण होऊ शकल्या नाही. परंतु आपण बघितलं की या देशाचे पंतप्रधान अनेक ठिकाणी आमच्या आदिवासी बांधवांना संवाद साधत होते. अशा पद्धतीचा संवाद साधणारा पंतप्रधान मी या माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघितलेला आहे. बांधवांनो, अनेक लोकांनी वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आदिवासी बांधवांची नृत्य दाखवली, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम घेतले, वेगवेगळे मेळावे घेतले, पण खऱ्या अर्थानं जर या आदिवासी समाजाला सन्मान दिला असेल तर या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची नियुक्ती करून आदिवासी समाजाला खऱ्या अर्थानं सन्मान माननीय पंतप्रधान आणि या सरकारनं तुम्हाला दिलेला आहे. बांधवांनो, आज या वाडियावर तांड्यांवर राहणारा हा समाज मोठ्या प्रमाणामध्ये अशिक्षित असलेला समाज, कुठल्याही प्रकारे जीवन जगण्याचं साधन नसलेला समाज आणि अशा समाजातील एक स्त्री या देशाची प्रमुख होते, राष्ट्रपती होते, हे एक फार मोठं महत्वाचं काम तुम्हाला सांगतो या देशामध्ये झालेलं आहे. म्हणून मला आपल्याला सर्वांना शुभेच्छा द्यायच्या आहेत की आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे मला वाटतं कार्तिकेयन साहेबांनी 15 ते 20 स्टॉल लावलेले आहेत. आजचा हा कार्यक्रम होऊन जाईल, पण कार्यक्रम झाल्यानंतर जे काही आपण ठरवलेलं आहे ते तो लाभ खऱ्या अर्थानं या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहे का, ती जबाबदारी व्यासपीठावर बसलेल्या आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची. कार्तिकेयन साहेबांच्या रूपाने सुद्धा अतिशय चांगला अधिकारी आपल्या या किनवट भागाला मिळालेला आहे. लोकांबद्दल तळमळ असलेली, आस्था असलेला असा एक चांगला अधिकारी आपल्या या भागामध्ये मिळालेला असल्यामुळं एखाद्या अधिकाऱ्यानं जर ठरवलं तर निश्चित सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा बदल होऊ शकतो. हा माझा गेल्या 40 वर्षातला अनुभव आहे आणि निश्चित त्यांच्या कामातून समोर बसलेले आमचे दीनदलित दुबळे आणि ज्या पद्धतीचे आदिवासी समाज आहे त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आल्याशिवाय राहणार नाही. मनापासनं आजच्या या कार्यक्रमानिमित्त आमच्या सर्व आदिवासी बांधवांना शुभेच्छा देतो. आमच्या सर्व कर्मचारी बांधवांना विनंती करतो की आपण स्टॉल लावलेले आहेत, परंतु शेवटच्या घटकापर्यंत दिल्लीवरून जो काही पैसा पाठवला आहे तो दिल्लीचा पैसा आमच्या शेवटच्या आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यांना चांगली घरं मिळाली पाहिजे. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे सर्टिफिकेट्स अनेक लोकांकडे नाही आहेत. अशा वेळेस खास ड्राईव्ह राबवून आधार कार्ड असेल, राशन कार्ड असेल, जे जी प्रमाणपत्र त्यांना लागणार आहे ती ती प्रमाणपत्र त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. हे जर काम केलं तर खऱ्या अर्थानं आपण एखाद्या वेळेस एखाद्या देवाला नाही गेला, एखादा अभिषेक नाही केला तर चालेल, खऱ्या अर्थानं पुण्याचं काम हे जर सगळे प्रमाणपत्र त्यांना दिले तर आपल्या हातानं झालं असं मला मानता येईल. मनापासून एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद सर. आपण आमच्याकडून ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत त्या अपेक्षानुसार आमचं जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासन नक्कीच कार्यरत राहील अशी मी आपणास ग्वाही देतो. आणि यानंतर सर, आमच्या किनवट आणि माहूर तालुक्यामध्ये एकूण 25 कोलाम पोड आहेत आणि जवळपास 1600च्या जवळपास लोकसंख्या आहे त्यांची. आता बऱ्याचदा आमच्या योजना राबविण्यासाठी आमच्याकडे माहिती नसते आणि माहितीचा अभाव असल्यामुळे आमच्या योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणून आम्ही सीओ कार्यालयाच्या माध्यमातून एक आदी कोलाम नावाचा ॲप तयार केलेला आहे आणि त्या आदी कोलाम ॲपचं आपण आपल्या शुभ हस्ते उद्घाटन करून आम्हाला त्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा द्याव्यात अशी मी आपणास विनंती करतो. आणि हे आदी कोलाम ॲप बनवणारी जी टीम आहे ती आमच्या किनवटमधली सेल्फ ज्या
आणि जनतासोबत संवाद करून आज ह्या आदिवासी जनताला
माध्यमातून एक चांगलं काम केलेलं आहे आणि एक चांगली देणगी दिलेली आहे. या ॲपचा एक उद्देश म्हणजे ग्राफिकल आणि सर्वे करून आणि स्टॅटिस्टिकल सर्वे खात्यावर जमा केलेली 70,000 रुपयाची फिक्स डिपॉझिटची रक्कम त्यांना उचलता येणार नाही आणि एकदाच्या वयाचे 21 वर्ष पूर्ण झाले. त्या माध्यमातून एक चांगलं काम केलेलं आहे आणि एक चांगली देणगी दिलेली आहे. या ॲपचा एक उद्देश म्हणजे ग्राफिकल आणि सर्वे करून आणि स्टॅटिस्टिकल सर्वे.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.